ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज केले होते त्या महिलांचे अर्ज पेंडिंग दाखवत होते, परंतु आता जो पेंडिंगचा पट्टा होता, पिवळा पट्टा होता, तो आता हिरवा झालेला आहे. म्हणजेच माझी लाडकी बहीण योजनेचे तुमचे अर्ज आता मंजूर झालेले आहेत. प्रत्येकाचेच अर्ज मंजूर झाले असं नाही, काहींचे अर्ज हे बादही होऊ शकतात. ज्यांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहे त्यांनी त्यामध्ये काही सुधारणा करण्याची गरज आहे. जे कागदपत्रे व्यवस्थित अपलोड केले नसतील ते परत एकदा अपलोड करून द्या, जेणेकरून तुमचा अर्ज देखील लवकरात लवकर मंजूर होईल आणि तुमच्या बँक खात्यावरती लवकरात लवकर 1500 रुपये प्रति महिना जमा होण्यास सुरुवात होईल. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑफलाईन अर्ज केले होते त्या महिलांची मंजूर यादी देखील आता ज्या त्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रकाशित होण्यास सुरुवात झाली आहे, पब्लिश होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की ही मंजूर यादी जी आहे ती कशी बघावी आणि तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला असेल तर ऑनलाईन अर्जाचे स्टेटस कसं बघावं, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा पेंडिंग आहे. तर या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या अर्जाचा स्टेटस कळेल, तुमच्या अर्जाची सद्यस्थिती कळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्या मोबाईलमधील नारी शक्ती दूत ॲपचा उपयोग करून ऑनलाईन अर्ज केला असेल तर तुम्हाला देखील अशा प्रकारचा संदेश आला आहे का बघून घ्या. कारण हा संदेश आला म्हणजे तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे तो मंजूर झालेला आहे. या ठिकाणी ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना अशा प्रकारचे संदेश येण्यास आता सुरुवात झालेली आहे. हा जो आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, your application number NYS. या ठिकाणी प्रत्येकाचा एक ॲप्लिकेशन तुम्ही अर्ज भरल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही बघा केलेले अर्ज या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी एक NYS number मिळतो. हा नंबर तुमच्या अर्जाचा नंबर असतो. आता याच नंबरचा रेफरन्स देऊन या ठिकाणी आलेला, या ठिकाणी मेसेज आलेला, your application number for MMLBY has approved. तर अशा प्रकारचे अनेक संदेश आता महिलांना येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल परंतु तुम्हाला अजून संदेश आला नसेल तर तुम्ही चेक करू शकता तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा पेंडिंगमध्ये आहे. बऱ्याच जणांनी केलं काय की काही कागदपत्रे जी आहेत ती एकाच बाजूने अपलोड केलीत किंवा अर्ज भरताना काही चूक झाली असेल तर तुमचा अर्ज अजून पेंडिंग आहे, तर तुम्ही तो एडिट करू शकता. एडिट करण्यासंदर्भात देखील आपण या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की एडिट फॉर्ममध्ये एक एडिट फॉर्म कसा केला जातो, माहिती कशी भरली जाते आणि अपडेट कसं केलं जातं. या ठिकाणी जेव्हा तुम्ही नारी शक्ती दूत ॲपमध्ये लॉग इन कराल त्यावेळेस केलेल्या अर्जामध्ये तुमचा अर्ज या ठिकाणी दिसेल. तुमच्या अर्जावरती या ठिकाणी तुम्हाला टच करायचं आहे. अर्जावरती टच केल्यानंतर जो SMS verification आहे ते डन झालं आहे का ते बघायचं. या ठिकाणी बऱ्याच जणांना अजूनही पिवळ्या रंगामध्ये किंवा ज्यांचा अर्ज नाकारला त्यांचा लाल रंगामध्ये या ठिकाणी सूचना येतात, परंतु जर अर्ज तुमचा मंजूर झाला नसेल तर या ठिकाणी तुम्हाला एडिट फॉर्म हे बटन दिसेल, त्यावरती टच करून तुम्ही तुमचा अर्ज एडिट करू शकता आणि परत एकदा मंजुरीसाठी पाठवू शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा अर्ज जो आहे ती संपूर्ण पट्टी हिरवी झालेली आहे. या ठिकाणी आता एडिट फॉर्मचा पर्याय नाही, एडिट फॉर्मचा पर्याय या ठिकाणी नाही, हा पर्याय या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजेच हा अर्ज आता मंजूर झालेला आहे. या महिलेला आता महिन्याला 1500 रुपये येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर खाली जर स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्ही जे फोटो काढलेत किंवा जे डॉक्युमेंट अपलोड केलं त्यांचं एक थंबनेल बनलेलं आहे. बघा, तुमचा फोटोचं थंबनेल आहे, तुम्ही आधार कार्ड कसं अपलोड केलं, सिंगल केलं की डबल केलं, त्याचप्रमाणे अधिवास प्रमाणपत्राच्या जागी जर तुम्ही मतदान कार्ड अपलोड केलं असेल तर दोन्ही बाजू अपलोड केल्या का, राशन कार्डच्या दोन्ही बाजू अपलोड केल्या का, हमीपत्र अपलोड केलं का, या संदर्भात तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काही चुकीची दुरुस्ती असेल तर ती दुरुस्त करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मंजूर झालेल्या याद्या आता अपलोड करण्यात आलेल्या आहेत. ह्या याद्या कशा बघायच्या, डाउनलोड कसं करायचं या संदर्भात आपण आता या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण टाकणार आहोत धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. हे बघा, या ठिकाणी धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या वतीनं ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या याद्या आहेत त्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्याच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही या संदर्भातील माहिती बघू शकता. तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का तपासू शकता. धुळे महानगरपालिकेने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या याद्या आहेत त्या अपलोड केल्या आहेत. हे बघा, या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी जी आहे ती अपलोड करण्यात आलेली आहेत. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची या याद्या तुम्हाला वार्ड वाईज दिसणार आहेत. ह्या याद्या तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये देखील बघू शकता. तर या ठिकाणी डाउनलोडचं बटन आहे, या बटनावरती क्लिक करताच ही बघा अशा पद्धतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी लाभार्थी यादी आहे ती अशा पद्धतीनं तुम्ही डाउनलोड करू शकता. सगळ्यात अगोदर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी बघू शकता. जर ऑफलाईन अर्ज केला असेल तर तुम्ही ज्या जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर किंवा ग्रामपंचायतीमध्ये देखील ह्या याद्या लागणार आहेत. धन्यवाद.